नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा चमत्कार बघूया. मी तिरुपती. एक जानेवारीला कपडे वाळत घालायच्या तारेवर कपडे वाळत टाकताना मला विजेचा झटका बसला. ह्या गंभीर झटक्यामुळे पक्षाघात होण्यापासून मला वाचवण्यासाठी मी श्री परमज्योती कल्कींना प्रार्थना केली. मला माझ्या परिवारावर ओझे बनायचे नव्हते. त्या क्षणीच मला असे वाटले की कोणीतरी माझ्या शेजारी उभे आहे व त्यांनी माझा हात धरून मला दूर ढकलले आहे. मला जमिनीवर पडलेले बघून शेजारी माझी मदत करायला धावून आले. मी शुद्धीत असल्याचे व चांगल्या स्थितीत असल्याचे बघून त्यांना आश्चर्य वाटले. हा केवळ माझ्या प्रार्थनांचा परिणाम होता असे सर्वांनी सांगितले. हे फक्त श्री परमज्योती कल्कींच्या कृपेने घडले होते याची मला खात्री होती. मला दिलेल्या या पुनर्जन्मासाठी धन्यवाद श्री परमज्योती कल्की. अनंतकोटी पादप्रणाम श्री परमज्योती कल्की.